नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ, कोल्हापूर संचलित श्री वसंतराव जयवंतराव देशमुख हायस्कूल, कोल्हापूर येथे खालीलप्रमाणे शिक्षक पदे भरण्याची आहेत. अनुक्रमांक, पद, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, अनुदानित ऑब्लिक विना अनुदानित. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक शिक्षक, पदसंख्या, एकूण जागा 9 आहे. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed oblique DTEd, विना अनुदानित. अनुक्रमांक 2, पद आहे सहाय्यक शिक्षक, एकूण जागा 6 आहे, पदसंख्या 6, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय दिले आहे मराठी ऑब्लिक हिंदी ऑब्लिक इंग्रजी ऑब्लिक इतिहास ऑब्लिक भूगोल, विना अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद आहे सहाय्यक शिक्षक, पदसंख्या 2, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, गणित विज्ञान, विना अनुदानित. अनुक्रमांक 4, पद आहे सहाय्यक शिक्षक, पदसंख्या 1, शैक्षणिक पात्रता BA BPEd, विना अनुदानित. सूचना आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता स्वलिखित अर्ज व सर्व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने श्री वसंतराव जयवंतराव देशमुख हायस्कूल, साने गुरुजी वसाहत, राधानगरी रोड, कोल्हापूर येथे मुलाखतीस हजर राहावे. फोन नंबर संपर्क करण्यासाठी दिला आहे. अध्यक्ष, शाळा समिती, श्री वज देशमुख हायस्कूल, कोल्हापूर. तर ही होती सविस्तर शिक्षक भरती, शिक्षकपद भरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.